रहाटे कॉलनी चौकात कारला अचानक आग, अग्निशमन दलाच्या तत्पर कारवाईने मोठा अनर्थ टळला. वर्धा मार्गावरील रहाटे कॉलनी चौकात आज दुपारी झालेल्या एका घटनेने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. अचानक एका कारला पेट लागल्याने परिसरात काही काळ तणाव व भीतीचे वातावरण निर्माण झाले. कारमधून उठणाऱ्या धुराचे लोट आणि ज्वाळा पाहून आसपासच्या लोकांनी त्वरित मनपा अग्निशमन विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच मनपाच्या सिव्हिल लाईन अग्निशमन केंद्रातील जवानांनी अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी धाव घेतली. तत्परता आणि कौशल्यपूर्ण कारवाई करत त्यांनी आग पूर्णपणे नियंत्रणात आणली. अग्निशमन दलाच्या जलद प्रतिसादामुळे कारचा संपूर्ण नाश होणे किंवा आग इतर वाहनांना व परिसराला पसरण्याचा धोका मोठ्या प्रमाणात टळला. घटनेच्या वेळी कारमध्ये कोणीही नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. मात्र कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समजते. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवली जात आहे. अग्निशमन विभाग आणि पोलीस याबाबत पुढील तपास करत आहेत. दरम्यान दुपारच्या वर्दळीच्या वेळी हा प्रकार घडल्याने काही काळ वाहतुकीवरही परिणाम झाला. घटनास्थळी मोठी गर्दी जमल्याने वाहतूक पोलिसांना परिस्थिती सुरळीत करण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करावे लागले. अग्निशमन दलाच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे कोणतीही मोठी दुर्घटना टळली असून परिसरातील नागरिकांनी जवानांच्या कार्याचे कौतुक केले. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.